सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातील कबनूरमधील विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ करून सुमारे दीड महिन्यापूर्वी जन्मलेल्या बाळाला जबरदस्ती काढून घेऊन तिला घरातून हाकलून देण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली असून यामुळे एकच खळबळ उडाली आहे. यातील विवाहितेचा दीड वर्षापूर्वी कबनूरमधील सोमहर्ष विजयकुमार पाटील यांच्याशी विवाह झाला. सदर विवाहही जबरदस्तीने करण्यात आला होता. यासाठी मुलीच्या भावाला किडनॅप करण्यात आले होते. त्यामुळे नाईलाजाने विवाह केला. यानंतर पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एका मुलाचा जन्म झाला. यापूर्वी सदर विवाहितेस वारंवार मारहाण व छळ करण्यात येत होता. घरची परिस्थिती गरीब असल्याने विवाहिता केवळ बाळासाठी सर्व छळ सोसत होती. यानंतर दोन ऑक्टोबर रोजी तिला मारहाण करून तिचे बाळ काढून घेऊन तिला घरातून हकलून देण्यात आले. याबाबत कोणास काही सांगितलीस तर जीवे ठार मारीन अशी धमकी दिली. यानंतर संबंधित विवाहितेने कोर्टामध्ये दावा दाखल केल्यानंतर कोर्टाने मुलास ताब्यात ठेवण्याचे आदेश दिला. यानंतर कर्नाटक व महाराष्ट्र महिला बालविकास विभागाचे अधिकारी व शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस हे ताबा घेण्यासाठी धुळेश्वर नगर येथील घरी दाखल झाले. मात्र यावेळी कुटुंबियांनी बाळ घरात नसल्याचे सांगितले. सदर घटनेमुळे उच्चभ्रू घरातील महिलांच्या छळाचा मुद्दा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. त्यामुळे संबंधितांवर कोणती कारवाई होणार याकडे लक्ष लागून राहिले आहे.
सर, मी लक्ष्मी सोमहर्ष पाटील. माझं दीड वर्षापूर्वी लग्न झालं. लग्नही माझं जबरदस्तीनं करण्यात आलं. ग- सोमहर्ष विजयकुमार पाटील हे माझे पती आहेत. माझ्या भावाला त्यांनी किड माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झालेला. माझ्या भावाला किडनॅप करून मला धमकवण्यात आलं की तू आमच्याशी लग्न करायलाच पाहिजे. त्यामुळे मला घेऊन जाऊन कोर्ट मॅरेज करण्यात आलं. तिथून माझ्या घरच्यांना सांगितलं की लग्नाला तुम्ही तयारच झालं पाहिजे. त्यामुळे मा माझ्या सासरीच घराजवळ माझा लग्न स लग्न सोहळा संपन्न झाला. लग्नानंतर मला हुंड्यासाठी छळायला लागले. मला म्हटले तुमच्या घरातल्यांनी काय दिलं नाही आहे, असं मला शारीरिक आणि मानसिक छळ देण्यात आला. लग्नाच्या सहा महिन्यानंतर तुला अजून बाळ का होईना झाले, हा पण मला मानसिक छळ देण्यात आला, मारहाण करण्यात आली. त्यानंतर मी बाळ मला राहिलं सुद्धा, बाळ पण झालं. मा माझी डिलेवरी सासरीच झाली. सासरी मला हॉस्पिटलमधून घरी घेऊन गेले. त्यानंतर मला म्हणायला लागले तुला एक वर्षासाठी मी फक्त बाळासाठी आणलो होतो, इथून तू आता जाऊ शकतीस, असं मला अपशब्द बोलायला लागले माझे पती दारू पिऊन. आणि ह्या घरातल्यांचा ह्यांना सगळा पाठिंबा होता. माझ्या बाळाला माझी नणंद ऐश्वर्या पाटील आणि सुनीता पाटील सासू ह्या मला बाळाला फिडिंगसाठी देत नव्हत्या, माझ्या बाळाला काढून घेत होत्या. आणि मला त्या त्यांच्या ह्याच्यामुळे मी आत्महत्या करायचा प्रयत्न केला. विहिरीत मी उडी मारण्याचा प्रयत्न केला. विहिरीतून मला दुसऱ्यांनी काढले आणि ते वरती काढल्या काढल्यासुद्धा मला मारहाण करण्यात आली. आणि मला म्हणायला लागले की तू तुला दुसरा कोणीतरी हवा असेल म्हणून तू अशी उडी मारलेस, असं सगळं मला माझ्यावर त्यांनी आरोप घातले. त्यानंतर माझ्या घरातल्यांनी घरातल्यांना पण बाहेरच्यांनी सांगितले, बाहेरचे मा घरातले माझ्या सासरी आले माझे आईवडील, तर माझ्या आईवडिलांच्या अंगावर गेले त्यांनी की तुम्हाला कोण सांगितलं, तुम्ही इथं का आलाय म्हणून, आणि म्हटले तुमच्या मुलगीला तुम्ही घेऊन जावा, आम्ही बाळाला देणार नाही आहे.
अ, मग आला का?
तर माझ्या गरोदरपणामध्ये पण त्यांनी छळ केले. मला म्हटले तुला मुलगाच हवा, आम्हाला वंशाचा दिवा हवा आहे, आम्हाला मुलगी नको आहे, मुलगाच हवा आहे, असा पण मला छळ करण्यात आला. तेव्हा त्यांनी दारू पिऊन दारूच्या ह्याच्यात फोडायचं, पाकिट घेऊन पोटावर मारायचं, असं सगळं मला हे केलं त्यांनी, खूप छळले.
अ, अ,
हो, मी गेले महिला आयोगाकडं, मग हुक्केरी कोर्टात सुद्धा मी गेले, तिथं अपील केले. कोर्टाचे जजनी ऑर्डरसुद्धा दिलेत. मी ते ऑर्डर घेऊन माझ्या सासरी पोलिसांचं प्रोटेक्शन घेऊन, महिला आयोगचे प्रोटेक्शन घेऊन, कर्नाटकचे पण महिला आयोगाला माझ्यासोबत आलेले आहेत. मी यांच्या घरी आले, खरं मला आता त्यांनी बाळ देत नाही आहेत. काय पण मला म्हणाले बाळ घरी नाही आहे, बाहेर बाहेर गेले. सर मला सांगू शकताय का तुम्ही दीड महिन्याचं बाळ कुठं फिरायला जाऊ शकतं का?
तुम्हाला न्याय पाहिजे.
हो, मला न्याय पाहिजे.
म्हणजे दीड वर्षात तुमच्यावर ब- म्हणजे म्हणजे जबरदस्ती लग्न केलं, मूल झालं, मूल झाल्यावर तुम्हाला.
हो, मूल झालं. मला सरळ सरळ तोंडावर बोलून दाखवले, आम्ही बाळासाठी तुला एक वर्ष आम्ही सांभाळलं, त्यासाठी तुझ्याशी लग्न केलोय, आमचं काम झालं, तू आता जाऊ शकतीस. सरळ सरळ मला तोंडावर बोलून असं छळ करण्यात आलं, मारहाण करण्यात आली मला. मला फक्त माझं बाळ हवंय, मला न्याय मिळालाच पाहिजे.